नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो, आता कंबाईनमध्ये सध्या प्रकाश या चॅप्टरवर प्रकाशाचे गुणधर्म पाहिले आणि प्रकाशाचे दोन गुणधर्म पाहिले आपण, रिफ्लेक्शन ऑफ लाईट आणि refraction of light. Refraction of लाईटवर आधारित भिंग नावाचा एक चॅप्टर आहे. त्या भिंग नावाच्या चॅप्टरवर 1,00,000% मागच्या परीक्षेत प्रश्न विचारले आहे आणि दर परीक्षेत प्रश्न येते. प्रश्नाची लेवल दर परीक्षेत बदलत जाते किंवा प्रश्नाचा प्रकार बदलत जाते. कसाही प्रश्न आला भिंगावर तर आपल्याला सोडवता आला पाहिजे. आता लक्ष द्या, भिंगावरील पहिलं गणित काय? तर आता जे आपण पाहिलं का, ठीक आहे, जर एखाद्या भिंगाचा भिंगांक काढायचा असेल तो डिनोटेट करते काय ना, पी न. भिंगाचा भिंगांक काय ना, पी न, आणि फोकल लेंथ स्मॉल एफ. तर भिंगाचा भिंगांक P is equal to 1 by F. ह्या फॉर्म्युला पाहिला ना आपण, ठीक आहे. एफ का होय? फोकल लेंथ. कायले फोकल लेंथ म्हणते? ह्या भिंग आहे, ह्या भिंगाचा मध्यबिंदू, इथून एवढं अंतर म्हणजे का फोकल लेंथ, ठीक आहे. आणि या भिंगाचा भिंगांक काढायचा आहे, फॉर्म्युला काय? 1 अपॉन एफ. मग आता आपल्याला या फॉर्म्युल्यावर गणित दिने, ठीक आहे. तर आता लक्ष द्या, हे गणित का देते लक्ष द्या. 40 सेंटीमीटर नाभीय अंतर असलेल्या बहिर्वक्र भिंगाचा भिंगांक किती असेल? ठीक आहे. मग ऑप्शन राहील तुम्हाला 4. तर आता विषयच नाही, नाभीय अंतर म्हणजे स्मॉल एफ किती दिलेला आहे बे, स्मॉल एफ किती दिलेला आहे चोट्यो, small f is equal to 40 centimetre. आणि आपला फॉर्म्युला आहे बे P is equal to 1 upon F. पण हे एफ जे अंतर आहे हे कायच्यात पाहिजे? मीटरमध्ये. कायच्यात पाहिजे? मग याले कायच्यात करा? मीटरमध्ये. कायच्यात करा? मग याले मीटरमध्ये करायचं आहे, तर मीटर किती होईल? आबे याले मीटरमध्ये करायचं आहे चोट्यो, 40 सेंटीमीटर म्हणजे 0.4 मीटर. याले 100 न भागा तर काय येईल? 0.4 मीटर. बरोबर आहे का? अबे बरोबर आहे का? हा, याले 100 न भागा, याले 100 न भागतलं का उत्तर येते, ठीक आहे, 0.4. ठीक आहे. मग आता फोकल लेंथ मीटरमध्ये करायची, सेंटीमीटरमध्ये घ्यायची नाही. सेंटीमीटरमध्ये घेतली तर डोंगा डुबल्याशिवाय राहणार नाही. फोकल लेंथ मीटरमध्ये घ्यायची. मग आता इकडे लक्ष द्या बे चोट्यो, आता इथं ठीक आहे, ए कोणता भिंग सांगितला आहे? अबे भिंग कोणता सांगितला आहे? बहिर्वक्र. म्हणजे याचा भिंगांक काय येईल? पॉझिटिव्ह. अंतर्वक्र भिंगाचा भिंगांक निगेटिव्ह असते. आता याच्यात टाका किंमत, ठीक आहे, कचकन किंमत टाकली 1 भागेला 0.4.
बरोबर आहे. आता याले सोडवायचं आहे तर याले 1 भागीला 4 करा इंटू 10 to the power -1. बरोबर आहे का? अबे म्या बरोबर लिहिलं का? हा, आता हे -1 वरतं घ्या, का आलं? 1.4 गुणिला 10 to the power +1 झालं. झालं झालं का? अबे झालं का? मग आता एक भागीला 4 म्हणजे किती उत्तर येते? 0.25. किती येते? 0.25 into 10 to the power, ठीक आहे, +1. +1 म्हणजे ह्या डॉट कुठं जाईन? इकडं. उत्तर किती आलं? 2.5 डायप्टर. एवढं करायचं काम नाही, हे तुमच्यासाठी सांगितलं. माय उत्तर इथंच येते. समजलं का? अबे माय उत्तर इथंच येते. ठीक आहे. मी का करीन, मी एवढा सत्यानाश नाही करत बसीन. मी डायरेक्ट इथं लिहीन याचं 1 भागीला 4चं उत्तर 0.25 आणि हे वरतं गेले, ठीक आहे, +1 झालं 2.5 डायप्टर. ठीक आहे. प्लस द्यायचं का मायनस द्यायचं? प्लस द्यायचं का मायनस द्यायचं? तर प्लस. काऊन प्लस द्यायचं? भिंग कोणता आहे? बहिर्वक्र. मग ज्या भिंगाचं 40 सेंटीमीटर नाभी अंतर आहे त्याचा भिंगांक येते +2.5 D. समजलं का? ए भाऊ, हे समजलं का? जमन का? आबे चोट्यो जमन का? हा, काही कोणाला प्रॉब्लेम? काही कोणाला प्रॉब्लेम? हा, ठीक आहे. हे समजलं? हा, लिहून घ्या तडकन, लिहा पटकन. हे समजलं का कसं काढलं? लय पानचट आहे हे, परीक्षेत प्रश्न येते याच्यावर. हा, झालं का हे? हे झालं का? हे झालं का? हा, दुसरं याच्यावरचं गणित लिहा, दुसरं लिहा, तुम्ही करून जा, लिहा. एका भिंगाचे नाभी अंतर, एका भिंगाचे नाभी अंतर, एका भिंगाचे नाभी अंतर, एका भिंगाचे नाभी अंतर 20 सेंटीमीटर आहे. एका भिंगाचे नाभी अंतर 20 सेंटीमीटर आहे.
एका बहिर्वक्र भिंगाचे नाभी अंतर, एका बहिर्वक्र भिंगाचे नाभी अंतर 20 सेंटीमीटर आहे, लिहिलं का? तर त्या भिंगाचा भिंगांक किती? ठीक आहे, तर त्या भिंगाचा भिंगांक किती? ठीक आहे, तर त्या भिंगाचा भिंगांक किती? ठीक आहे, ते करून आणजा. आता दुसरं पहा, आता पलटी मारलं, गणित पलटी मारलं बे, टाईप बदलला. ठीक आहे बे, टाईप बदलला. आता इकडे लक्ष द्या, एका भिंगाची शक्ती +2D आहे. ठीक आहे, तर त्याचे नाभी अंतर किती? आता ह्या पठ्ठा का म्हणून राहिला? सोल्युशन का म्हणते? पॉवर दिला आहे किती? +2DD. म्हणजे ह्या भिंग कोणता असन? बहिर्वक्र. प्लस दिला म्हणजे बहिर्वक्र. का काढायचा आहे? फोकल लेंथ का काढायचा आहे? मग आपला फॉर्म्युला आहे P is equal to 1 upon F. मग आता मला एफ काढायचा आहे, मी हे एफ इकडं आणतो आणि पी इकडं कुचकतो. अरे हे एफ इकडं घ्या ना, मग F is equal to 1 upon P. ठीक आहे, याच फॉर्म्युल्यावरून आपला फॉर्म्युला तयार झाला F is equal to 1 upon P झालं. मग याच्यात किमता कुचका. ठीक आहे, मग एफ बरोबर, ठीक आहे, 1 अपॉन पी, 1 अपॉन पी म्हणजे 2. ठीक आहे, किती आलं? अबे 2च आहे ना, मग पी ची किंमत 2 झालं, आलं उत्तर. 1 भागीला 2 म्हणजे 0.5. कायच्यात असं हे? मीटर. फोकल लेंथ मीटर मध्ये येते. संपला विषय. अरे समजलं का? हा, झालं? झालं का? हा, तुम्ही लिहा घरच्यासाठी एक लिहा, एका भिंगाची शक्ती, एका भिंगाची शक्ती वजा 4D आहे.
वजा 4 डी आहे तर त्याचे नाभी अंतर किती असेल? वजा 4 डी आहे तर त्याचे नाभी अंतर किती असेल? मायनस 4 डी आहे तर त्याचे नाभी अंतर किती असेल? कोणता भिंग असेल या? अंतर्वक्र. ठीक आहे, काढता येईन का? अरे काढता येईन का? ह्याच फॉर्म्युला वापरायचा आणि काढायचं. ठीक आहे, आता लक्ष द्या. हे आता लक्ष द्या, हे गणित ठीक आहे मागच्या वर्षी कंबाईनली येऊन गेलं. का म्हणते गणित, लक्ष द्या. 20 सेंटीमीटर नाभी अंतर असलेली दोन बहिर्वक्र भिंगी एकामेकांना स्पर्श करून ठेवली. बे चोट्टो इकडे लक्ष द्या, त्याचं म्हणणं काय, ह्या एक बहिर्वक्र भिंग आणि याले चिपकून ठेवला दुसरा बहिर्वक्र भिंग, दोन भिंग एकाला एक का ठेवली चिपकून. 20 सेंटीमीटर नाभी असलेली दोन बहिर्वक्र भिंगे एकामेकांना स्पर्श करून ठेवली तर त्याच्या दोघाची कंबाईन भिंगाचा भिंगांक किती असेल? ठीक आहे, मग आता कंबाईन भिंगांक काढायचा आहे तर पहिले कॉमन तुम्हाला का काढा लागन? फोकल लेंथ का काढा लागन? आणि कॉमन फोकल लेंथचा फॉर्म्युला आहे common focal length 1 upon F is equal to 1 upon F1 plus 1 upon F2. आणि दोघाचे, ठीक आहे, दोघाचंही नाभी अंतर किती आहे? अबे किती आहे? याचंही 20 आणि याचंही 20. अबे 20 20 आहे ना. ठीक आहे, इथून नाभी अंतर हे 20 सेंटीमीटर आणि इथून याचं अंतर 20 सेंटीमीटर. 20 आणि 20 40 नाही घ्यायचं चोट्टो. फॉर्म्युला आहे 1 upon F, common focal length is equal to 1 upon F1 plus 1 upon F2. कुचका आता, पण पहिले ए चोट्यो पहिले याचं कायच्यात रूपांतर करा, आणि हे जर नाही केलं तर डोंगा डुबला. याचं येते उत्तर 0.2 मीटर, याचं उत्तर येते 0.2 मीटर. बरोबर आहे का? अबे बरोबर आहे का? अबे चोट्यो बरोबर आहे का? हा, मग कुचका ते 1 अपॉन एफ बरोबर 1 अपॉन एफ बरोबर 1 अपॉन 0.2 प्लस 1 अपॉन 0.2. छेद सारखा आहे तर वरच्याची सरळ का होते? बेरीज. ठीक आहे, मग वरच्याची बेरीज आली 2 अपॉन 0.2.
काय प्रॉब्लेम? अरे काय प्रॉब्लेम? ठीक आहे. आता हे कायचं उत्तर आलं? अबे कायचं उत्तर आलं? हा, हे उत्तर आलं 1 अपॉन एफचं. अबे 1 अपॉन एफचं आलं ना. ठीक आहे, 1 अपॉन एफचं, एफचं आलं का? एफचं काढू आपण याच्यावरून. ठीक आहे, मग एफ बरोबर 0.2 भागेला 2, बरोबर आहे? अरे भाऊ बरोबर आहे का? हा, मग आता हे सोडवलं तर हे सोडवल्यावर येते, ठीक आहे, हे सोडवल्यावर येते 2 इंटू 10 टू the power किती किती -1, किंवा डायरेक्ट भाग द्या. का उत्तर येते? Is equal to 2 न भाग दिला 0.1. कायचं उत्तर आलं? यफचं आलं. ठीक आहे, हे वर तर घेतलं म्हणजे हे का करा, उलट करा, उलट केलं 0.2 भागीला 2 म्हणजे 0.1. ठीक आहे, हे समजलं का? हे झाली, हे झाली. ठीक आहे, कॉमन फोकल लेंथ दोनही भिंगाची. आता काढायचा आहे कॉमन भिंगांक. ठीक आहे, मग आता इथं लक्ष द्या बे, इथं लक्ष द्या आता. ठीक आहे, मग आता इथं कॉमन फोकल लेंथ एफ बरोबर, ठीक आहे, किंवा ठीक आहे भिंगांक is equal to 1 upon F. ठीक आहे, आपण का काढलं? आता आपल्याला काय विचारलं आहे परीक्षेत, का काढा म्हणते तो दोन्ही भिंगाचा संयोगाची शक्ती कशी किती असेल, म्हणजे का काढायचा आहे भिंगांक. भिंगांक म्हणजे पी दोघाचा आहे, तर हे दोघाची फोकल लेंथ कॉमन काढली. ठीक आहे, मग P is equal to 1 upon का आलं? अबे का आलं? 0.1 मीटर आलं ना. मग हे आता सोडवलं, ते वर तर सोडवलं, 1 भागीला 0.1 न भाग दिला, उत्तर किती येते? 10. किती येते? येते का? हो, कसं येते सांगतो. 1 गुणेला 0.1 म्हणजे 1 गुणेला 10चा घातांक -1. वर तर गेलं का होईन? 10चा 1 1 कटलं का आलं? +1. ठीक आहे, 10चा घात 1 म्हणजे किती? 10 आलं. ठीक आहे, काय येईन हे 10? 10 डायॉप्टर. समजलं का? कॉमन भिंगांक किती आला? 10 डाय. कसा काढला समजला का? कसा काढला समजला का? हा ठीक आहे, दोन्ही भिंगाचा पहिले कॉमन भिंगांक काढायचा. 20 आणि 20 40 नाही घ्यायचं चोट्टो. ठीक आहे, ठीक आहे, पहिल्या भिंगाचा भिंगांक मीटरमध्ये कन्वर्ट केला, दुसऱ्या भिंगाचा भिंगांक, ठीक आहे, भिंगांक म्हणतो फोकल लेंथ मीटरमध्ये कन्वर्ट केली. Common focal length 1 upon F is equal to 1 upon F N plus 1 upon F2. किंमत टाकली 0.2 0.2, छेद सारखा आहे म्हणजे वरच्याची का करता येते सरळ बेरीज, मग 2 अपॉन 0.2. हे समजलं का नाही?
हां, मग आता एक भागीला एफ आहे, आपल्याला एफ पाहिजे तर वर्तन आहे. एफ बरोबर 0.2 भागीला 2, म्हणजे उत्तर किती आलं? 0.1 मीटर कॉमन फोकल लेंथ आली दोघाची. ठीक आहे. मग आता ठीक आहे, हे सोडवलं. मग power is equal to 1 upon focal length, किंमत टाकली, उत्तर आलं किती? 10 डायप्टर. समजलं? हे समजलं का हे? हां, लिहून घ्या, लिहून घ्या, परीक्षेत येते, परीक्षेत आलेलं गणित आहे. झालं का? हे झालं का? हा, समोर हे लिहून घ्या. पॉवर काढला दोन्ही भिंगाचा. घेऊ समोर, समोर घेऊ का? ओके, समोर पहा, मागच्या वर्षी गणित आला आहे. आता लक्ष द्या, हे लक्ष द्या बे चोट्टो. आता का म्हणते, दोन समान नाभीय अंतर असलेली, दोन समान नाभीय अंतर असलेली बहिर्वक्र भिंग एकमेकांना जोडून ठेवली असता संयोगाचा भिंगांक 20 डी आहे, तर प्रत्येक भिंगाचं नाभीय अंतर किती असेल? आता का काढायचं आहे? हा, प्रत्येक भिंगाचं नाभीय अंतर काढायचं आहे. कसं काढायचं आता? करून आणान, अबे करून आण जा, लिया बंद माया उरावर नका भाऊ फुकते हो. लिया ते गणित. पोलीस भरतीचे फिजिकलचे हॉल तिकीट आले का रे काय? हा, झालं झालं का रे बाबू? करता येईन का हे? हे आता जसं सोडवलं तसं उलट करायचं आहे.
जमन का? का सर करून द्या, जमून द्या. मी सगळे जमून देईन तर तुम्ही काय जमवान? झालं का? 20 डी आहे तर प्रत्येक भिंगाचे नाभी अंतर किती असेल? जमन? हां, हे सोडून आण जा. आता लक्ष द्या. आता पहा, प्रकाशाचा वेग सर्व मीडियममध्ये सारखा नसतो. प्रकाशाचा वेग मीडियमनुसार का होतो? चेंज. ठीक आहे, त्याच्यावर बी एक प्रश्न आला आहे. ठीक आहे, प्रकाश किरण हा एअर, ठीक आहे, एअर मीडियममधून जर लिक्विड मीडियममध्ये गेला तर वेग सारखाच राहतो. ठीक आहे, वेगात कोणताही बदल होत नाही. वेग वाढतो आणि वेग कमी होतो. तर वेग का होईन? कमी होईन. का होईन? हा, प्रकाशाचा वेग कमी होईन. आता लक्ष द्या रे, ए लक्ष द्या, ए चोट्टे इकडे लक्ष द्या. प्रकाशाचा हवेतील वेग 3 into 10 to power 8 meter per second आहे. एका माध्यमाचा हवेतील अपवर्तनांक 2 असल्यास, ठीक आहे, माध्यमात प्रकाशाचा वेग किती? आता साध्या हवेत प्रकाशाचा वेग एवढा आहे, ठीक आहे, आणि जर एक दुसरी प्रकारची हवा आहे त्याच्यात काही मॉलिक्यूल जास्त असू शकते, तर त्याच्यात अपवर्तनांक त्या हवेचा 2 आहे म्हणते, तर ठीक आहे, तर त्या माध्यमात प्रकाशाचा वेग किती असेल? याचा लक्ष द्या, याचा सरळ एक फॉर्म्युला आहे, याचा सरळ एक फॉर्म्युला आहे. अपवर्तनांक का म्हटलं म्या? अपवर्तनांक, माध्यमाचा अपवर्तनांक बरोबर, ठीक आहे, पहिल्या माध्यमात प्रकाशाचा वेग भागेला दुसऱ्या माध्यमात प्रकाशाचा वेग. आता आपल्याला का काढायचा आहे? दुसऱ्या माध्यमात प्रकाशाचा वेग. आता अपवर्तनांक किती दिलेला आहे? किती दिलेला आहे? 2. दुसऱ्या माध्यमात प्रकाशाचा वेग बरोबर का होईल? पहिल्या माध्यमात प्रकाशाचा वेग दिलाच आहे, किती दिला आहे? 3 into 10 to the power 8 भागेला अपवर्तनांक. अपवर्तनांक किती आहे? अबे किती आहे चोट्टे हो? 2. टाका मग 3 into 10 to the power 8 भागेला 2, भागा 2 न 3 ले किती आलं? झालं मग आलं 1.5 into 10 to the power 8 meter per second. Direct प्रकाशाचा वेग अर्धा होत आहे. का होत आहे? अर्धा. 3 लाख किलोमीटरवरून 1.5 लाख किलोमीटर प्रति सेकंद होत आहे. ठीक आहे, आलं. आपल्याला हेच काढायला सांगितलं, काढलं. ठीक आहे, जमन सोपा आहे. अपवर्तनांक बरोबर पहिल्या माध्यमाचा वेग भागीला दुसऱ्या माध्यमाचा वेग. हा, झालं का? नाही झालं का हे? हा, प्रकाशाचा पाण्यातील वेग, प्रकाशाचा पाण्यातील वेग 2.2 into 10 to power 8 meter per second आहे. प्रकाशाचा काचेतील वेग 2 into 10 to power 8 meter per second आहे. तर पाण्याचा काचेच्या संदर्भातील अपवर्तनांक, ठीक आहे, अपवर्तनांक किती असेल? आत्ताच पाहिला आपण फॉर्म्युला काय आहे? अपवर्तनांक बरोबर, ठीक आहे, पहिल्या याच्यातला पहिल्या माध्यमातला वेग, ठीक आहे, भागेला दुसऱ्या माध्यमातला वेग, बरोबर आहे का जी? अजी असाच फॉर्म्युला पाहिला ना, अरबकन उभ्यानं मेली हो ते कटलं. आता का उरलं? 2.2 भागेला 2. ठीक आहे, द्या भाग, द्या भाग, 2.2 ले 2 न, ठीक आहे, किती? 1.1 येते उत्तर. किती येते? 1. ठीक आहे, मग आला हाय का इथं? अबे हाय का? हे काय तर पहिलंच ऑप्शन आहे 1.1, काचेचा अपवर्तनांक आला. झालं. व्हेरी पांचट, एक मार्काचं गणित आहे. ठीक आहे, पाहिल्यावर वाचल्यावर असं कठीण वाटते, ते जाऊ पण तुम्हाला त्याचा फॉर्म्युला माहीत नाही राहते, ढोबर काही येत नाही बरोबर. तिसरा टाईप होय शिकवला, झाले वाटते. ठीक आहे, बाकीचं आता सोमवारी पाहू. जमन जमन का? हा हा, क्लोज कर, झालं. ओके, बाय बाय, शब्बा खैर, शुभरात्री. झालं का?